वाट चालत राहायची असते आणि ती चालतच राहावी लागेल. जेवढी तुम्ही ती पुढे चालाल तेवढे मार्ग मिळतात, तेवढेच तुम्हाला यशही मिळतं. इंदापूर तालुक्यातील भवानीनगरच्या याच समोर दिसणाऱ्या छत्रपती साखर कारखान्यानं संपूर्ण राज्याला मोठी दिशा दिली, अनेक बाबतीत दिशा दिली. अधिकारी, कामगार आणि व्यवस्थापनात अधिकाराची भिंत नसलेला हा तसा अपवादात्मक स्थितीतील कारखाना आहे. या कारखान्यानं पहिल्यांदा भविष्यातील चिंता लक्षात घेत यांत्रिक ऊस तोडणीचा पायंडा पाडला. आज याच कारखान्याच्या धाडसामुळं महाराष्ट्रातील अनेक कारखान्यांमध्ये हार्वेस्टर यांत्रिक पद्धतीनं ऊस तोडणी करताना दिसत आहेत. याच कारखान्यानं सुरू केली होती पहिली ऑनलाईन साखर विक्री. साखर विक्रीत होणारे अनेक गैरपर्याय बाजूला करण्याचा हा एक पायंडा होता. याच कारखान्याने कारखान्याच्या दोन चाकांपैकी एक चाक असलेला ऊस उत्पादकांना दिला होता सर्वाधिक ऊस दर आणि दुसरं चाक असलेला कामगार यांना दिला होता तब्बल तब्बल 52% पर्यंतचा बोनस. आणखी एक महत्त्वाचं, दिवाळी आली की बारामतीसह आजूबाजूच्या बाजारपेठांच्या नजरा असायच्या छत्रपती साखर कारखान्यावर. या कारखान्याचा भाव जाहीर होईल आणि त्यानंतर बाजारात मंदी हटेल असा असायचा विश्वास. याच कारखान्याच्या जाहीर होणाऱ्या ऊस दरावर मग इतर कारखान्यांची ऊस दराची कोंडी फुटायची. पोरा, तसंही प्रत्येकाच्या संसारात येतात अनेक चढ उतार. तसंच या लाखभर लोकांच्या प्रपंचाची चूल असणाऱ्या सहकारातील पहिल्या वहिल्या कारखान्याच्या बाबतीतही झालं. पण आज सभासदांना नक्की वाटलं की लाखापेक्षा लाखाचा पोशिंदा महत्त्वाचा आहे. या कारखान्याचा दुरून बॉयलर पाहिला तरी जुन्या पिढीतल्या जुन्या जाणत्यांना भरून येतं. हा कारखाना टिकला पाहिजे, हीच असते त्यांच्या नसानसातील धमण्या धमण्यांमधील आर्त हाक. ही राज्यातल्या सर्वात जुन्या साखर कारखान्याची अस्तित्वाची लढाई आहे. या लढाईला राजकारण समजलात तर संपलात. सत्तेच्या शहकाटशाहात छत्रपतीचा मुकुट मात्र महत्त्वाचा आहे आणि तो शाबूत राहिलाच पाहिजे. सामान्यातल्या सामान्य माणसाला मालक होण्याचं पुण्य या तर कारखान्यानं मिळवून दिलं. त्याला झाले आता 60-65 वर्षे, पण तरीही या सहकारातल्या समृद्धीचा मृदगंध आजही दरवळतोय वाड्या वस्त्यांवरच्या घराघरात. सहकाराची ही चळवळ आता डोके किती म्हणजे माणसं किती, त्यापेक्षा डोके किती म्हणजे चळवळीला जिवंत ठेवणाऱ्यांचं डोकं किती चांगलं यावरच तग धरेल. बघ पोरा, नवीन रक्त आहे म्हणून सांगतोय, उगीच अविचार करू नकोस. तिकीट मिळालं नाही म्हणून कोणीतरी डोक्यात राग घालेल आणि त्या कोणाचा तरी अहंकार राखण्यासाठी स्वतःची माती करू नकोस. बघ, माझी ही आयुष्याची साठी ओलांडली आहे. नव्या पिढीला सांगणं आहे की या कारखान्याचं भविष्य तुझ्या हातात आहे. त्याचं सोनं करायचं आहे की माती हे तू ठरव.
पण बरं का, विसरू नकोस, नियती देखील एक संधी देते. ती संधी आता दार ठोठावते आहे. तीन दारं ठोठावलेत. बघ, हे आता शेवटचं आहे. आता जर चुकलास तर पुन्हा वळून मागं बघू नकोस. उसाचा धंदा करू नको आणि करायच्या नसतील मिनवतार्या इतरांच्या तर आता इथं थांबू नको. मतदानाचं अमोघ शस्त्र तुझ्या हातात आहे. बघ, छत्रपतीचं भविष्य उज्ज्वल तुझ्या हातासमोर आहे. कुणी सांगेल असं कर, कुणी सांगेल तसं कर. मतदार राजा, तू आता योग्य माणसांची निवड कर.